नमस्कार दादा, lokmat भक्तीमध्ये तुमचे खूप स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
सध्या आपण सगळीकडेच बघतो की एवढं स्पर्धात्मक जग आहे, तर वेळेवेळेला प्रत्येक टप्प्यावर मुलांना म्हणा किंवा करिअरमध्ये म्हणा, जॉबमध्ये म्हणा, सगळीकडे एवढं स्पर्धा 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 असते. तर त्यामध्ये आपण कसं नियंत्रण आणू शकतो आपल्यामध्ये किंवा कसं ह्या गोष्टींना तोंड द्यावं?
हा जो स्पर्धा आहे ना, ही स्पर्धा कोणाबरोबर करायची हा महत्त्वाचा प्रश्न आहे. माझं म्हणणं आहे की स्पर्धा तुम्ही स्वतःबरोबर करायची. आपण दुसऱ्यांशी स्पर्धा करतो ना, त्यामुळे आपलं त्रास आपल्याला होतो ना.
वा. हम्म.
तो किती, तो कुठे आहे, त्याच्या पुढे आपल्याला जायचं आहे, असं करण्यापेक्षा आपण जे आता आहोत त्याच्यापेक्षा पुढे कसं जाऊ हा जर विचार केला, स्पर्धा आपल्याशीच करायची.
हां.
म्हणजे आपण आपल्यामध्ये इम्प्रूव्हमेंट कशी करायची.
हम्म.
आज मी इकडे आहे तर मला इथपर्यंत पोचायचं आहे, हे आपलं ध्येय पाहिजे. हे नाही ध्येय पाहिजे की त्याला कसा खाली पाडायचा आणि त्याच्यावरती मी कसं जाईन, हे ध्येय नको, बरोबर की नाही?
बरोबर.
म्हणून आपलं ध्येय बदललं, मी ते सांगितलं ना, आपला विचार करण्याची पद्धत बदलायची. आपण आपल्याशी स्पर्धा करायची. मी आज जिथे आहे त्याच्याशी मी चांगलं कसं करेन, आज माझं टार्गेट एवढं आहे, हे मी कसं वाढवेन. दुसरे काय करता याचा विचारच करायचा नाही आपण. दुसरे विचार केला की इथे आपलं कामामध्ये त्रास होतो, कामामध्ये कमी येते, समजलं? आपण जेव्हा काम करताना दुसऱ्याचं बघत बसलो ना, तर इथे काम नीट होत नाही आपलं, समजलं ना?
हम्म. हम्म.
म्हणून स्पर्धा आपण दुसऱ्यांबरोबर करायचीच नाही.
हम्म.
हे पहिलं म्हणजे मी मुळाकडेच घाला घातला आहे. तुम्हाला स्पर्धा कशाला करायला पाहिजे? आज तुमचं जे आहे, आज तुम्ही चॅनल तुमचं इथपर्यंत आहे, तुम्ही इथपर्यंतचं प्लॅन करा, पुढे जा ना. दुसरा कुठे आहे याच्याशी आपला संबंधच नाही ना. आणि जेवढं तुम्ही दुसऱ्यांकडे पाहाल तेवढं तुमचं लक्ष इथून विचलित होईल, लक्ष विचलित होईल आणि तुमचं काम चांगलं होणार नाही.
डिस्ट्रॅक्ट होतं, बरोबर.
म्हणून खरं म्हणजे jeevanvidya काय सांगते की तुम्ही फळाकडे लक्ष ठेवू नका कधी. तुम्हाला माहिती आहे हे फळ पाहिजे आपल्याला, पण त्या फळाकडे लक्ष ठेवायचं नाही. तसंच दुसरे काय करता याच्यात लक्ष ठेवायचं नाही. आपण काय करतो आणि त्याच्यामध्ये आपण इम्प्रूव्हमेंट कसं करू शकतो हे महत्त्वाचं. आता दुसरे काय करतात हे कधी कधी बघायला लागतं. का बघायला लागतं? की त्यांचे मेथड्स काय आहेत, ते काय करतायत, आपल्याला त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करायची गरज आहे का, एवढ्यासाठीच त्यांच्याकडे बघायचं असतं.
हम्म. हम्म.
कॉम्पिटिशन आपल्याला आपलं हे वाढवते क्वालिटी.
हम्म. खरंय.
कॉम्पिटिशन कशासाठी पाहिजे असते?
नक्की.
ते जेव्हा कॉम्पीट करतात आपल्याशी, ते काय करतायत, त्यांच्यामध्ये त्यांनी काय बदल घेतलेले आहेत, आपल्यामध्ये काय कमी आहे, हे समजून घेण्यासाठी करायचं.
हो.
पण स्पर्धा म्हणजे असं नाही की त्यांना कसं खाली पाडता येईल, आपण कसे त्यांच्या पुढे जाऊ, पुढे आपण आपल्या पुढेच जायचं. हा जरा वेगळा विचार आहे, बाकी काय नाही याच्यामध्ये.
हं.
तेच काम करायचे, तीच स्पर्धा करायची आहे, पण स्पर्धेमध्ये त्यांच्याकडनं शिकायचं,
हेतू चांगला पाहिजे आपला.
दुसऱ्यांकडनं शिकायचा हा हेतू पाहिजे आणि दुसऱ्यांना खाली पाडायचा हेतू नसला पाहिजे.
खरं.
बहुतेक लोक काय म्हणतात की त्याचं कसं वाट लागेल आणि मी कसा पुढे येईन.
<chuckles>
मागे आम्हाला लहानपणी असायचं ना, त्याची काठी कापली की माझी काठी मोठी.
मोठी. हां.
ही स्पर्धेची हा बेस नाही पाहिजे. आपला बेस काय पाहिजे, त्याच्या काठीपेक्षा आपली काठी मोठी कशी होईल.
हं.
तर त्याच्या काठीकडे बघत राहायचं नाही, आपली काठी मोठी करत राहायचं. तो कुठेही असू दे, आपण मोठे मोठे होत जाऊ दे, दुसऱ्यांच्या स्पर्धेचा तुम्हाला त्रासच नाही होणार. आज आपलं लक्ष तिथे अर्धं असतं आणि अर्धं लक्ष आपल्या कामावर असतं.
हं.
त्यामुळे काय होतं, हे काम नीट होत नाही आपलं.
हं. प्रत्येक गोष्टीत आपण यश प्रत्येकाला हवं असतं. तर यश मिळवण्याचा नक्की मार्ग कोणता असायला पाहिजे?
पहिल्यांदा यश म्हणजे काय आपल्याला समजलं पाहिजे.
हां.
आपल्याला वाटतं यश म्हणजे आपण मोठे झालो, आपल्याकडे पैसा आला, आपल्याकडे छान बायको मिळाली की आपण यशस्वी झालो, आपलं फॅमिली लाईफ चांगलं झालं आपण यशस्वी झालो, आपल्याला चांगले मार्क्स मिळाले म्हणजे आपण यशस्वी झालो, बरोबर.
हां.
jeevanvidya यशाची जी व्याख्या करते त्याच्यामध्ये थोडा फरक आहे की मी यशस्वी होऊन, बघा, मी यशस्वी होऊन मी इतरांना यशस्वी होण्यासाठी मदत केली तरच तू खऱ्या अर्थाने यशस्वी झाला.
हं.
पुन्हा सांगतो, मी यशस्वी होऊन मी इतरांना यशस्वी होण्यासाठी प्रयत्न जर मी केला तरच मी खऱ्या अर्थाने यशस्वी झाले.
तरच मी यशस्वी झाले.
म्हणजे काय की मी यश मिळवतेच आहे, त्याच्याबरोबर मी इतरांना पण यश मिळवण्यासाठी मी मदत करते.
हं.
समजलं ना?
समजलं.
Make a difference in the life of other असं म्हणतात ना इंग्लिशमध्ये.
हं.
You have to make a difference in the life of others. म्हणजे काय, दुसऱ्यांना पण आपण मदत केली पाहिजे वरती येण्यासाठी, जी काय शक्य असेल तशी. याचा अर्थ कॉम्पिटिशनला वरती येण्याची मदत करणं मी सांगत नाही.
हं.
आपण आपल्यामध्ये यशस्वी व्हायचंच, पण हे यशस्वी होताना बाकीच्या लोकांना जर यशस्वी व्हायला मदत केली तर तुम्ही खऱ्या अर्थाने यशस्वी होता. आपण काय करतो, बाकीच्यांचा विचार करत नाही. आपलं मेन जे जीवन चाललं आहे ना, याच्यामध्ये आपण दुसऱ्यांचा विचार करत नाही.
हं.
I want this, I don't care for others, ही जी विचार प्रवृत्ती आहे आपली, हीच प्रवृत्ती चुकीची आहे. If you don't care for others, others will not care for you. मग काय निर्माण होईल? संघर्ष. आज जे आपलं स्पर्धा चालली आहे याच्यातनं निर्माण काय होतं आहे? संघर्ष निर्माण होतो, खेचाखेची, खाली ओढणं एकमेकांना, हेच होतं आहे ना.
हो.
मग हे सगळं टाळायचं असेल तर तुम्ही दुसऱ्यांना पण यशस्वी होण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. दुसऱ्यांना म्हणजे काय, आता आपली कंपनी आहे, आपल्याकडे वेंडर्स असतात जे तुम्हाला सप्लाय करतात.
आता आपण यशस्वी होण्यासाठी त्या वेंडर्सना पिळून काढण्याची पद्धत आहे.
हं.
जनरली मोठे मोठे कॉर्पोरेट्स काय करतात, त्यांना एवढं खाली खेचतात की त्यांचा प्रॉफिट कमीत कमी होऊन जातो.
हो. हं. खरंय.
मग आता त्यांचा प्रॉफिट कमी झाल्यानंतर तो कोणाला त्रास होणार आहे? आपल्याला त्रास होणार आहे, कारण कोणीच आपला प्रॉफिट सोडणार नाही आहे.
आपले कमी. हो.
मग तो कुठेतरी कॉम्प्रोमाइज करणार,
हं.
तो कबूल करेल तुम्हाला ही प्राईस तर मी देतो म्हणून, कारण त्याला उपाय नसतो, कारण एवढी मोठी कॉर्पोरेट आहे, त्याचा ऑर्डर गेली तर खूप मोठा परिणाम होईल.
हं.
पण तो काय करतो, कुठेतरी कॉम्प्रोमाइज करत असतो आणि ते आपल्याला कळत पण नाही, आणि कळलं तरी उशिरा कळेल, तोपर्यंत उशीर झालेला असेल. त्यामुळे एक लक्षात ठेवायचं, प्रत्येकाला यशस्वी व्हायचं आहे, हो की नाही?
हं.
त्यामुळे त्यालासुद्धा आपण मदत केली पाहिजे. मदत केली पाहिजे म्हणजे रास्त प्राईस, राईट प्राईस, राईट अपेक्षा ठेवल्या पाहिजे.
हं.
आपण काय म्हणतात, अवाढव्य अपेक्षा दुसऱ्यांकडे ठेवायच्या आणि तो पुरा करू शकला नाही तर त्याला त्रास होतो. म्हणून म्हणजे मी यशस्वी होईन, पण माझ्याबरोबर जे बाकीचे लोक आहेत त्यांना पण मी यशस्वी करण्याचा प्रयत्न करेन. आपल्या हातात सगळं काही नसतं, पण निदान तो त्यांचं भलं होऊ दे एवढा तर विचार तरी करू शकतो आपण.
हं. हं.
आम्ही तर त्याच्याही पुढे जाऊन सांगतो की तुम्ही यशस्वी होताना इतर यशस्वी व्हावे असा विचार जरी केला, इच्छा जरी केली, तर तुम्ही खऱ्या अर्थाने यशस्वी व्हाल. खऱ्या अर्थाने मी सर्वार्थाने. फॉर एक्झाम्पल, आपल्याला काय शिकवलं जातं, आपली कॉम्पिटिशन जी आहे त्यांची कशी वाट लागेल, ते कसे खाली येतील, हाच विचार आपल्या डोक्यात असतो. त्यांच्या पुढे जाऊन म्हणजे ते पण खाली गेले पाहिजे, बरोबर ना?
हं.
तो विचार कधीच करायचा नाही. त्याच्याऐवजी माझी कॉम्पिटिशन आहे ना, तिचं पण भलं होते, ते पण यशस्वी होऊ दे, त्यांची पण भरभराट होऊ दे, हा विचार खूप कठीण आहे ना.
खरंच.
पण हा जर तुम्ही विचार केला तर त्यांची होईल तेव्हा होईल, तर तुमची भरभराट जोरदार होईल. आता याच्यामागे जे सायन्स आहे ते मी नंतर सांगेन, वेळ येईल तेव्हा.
हं.
पण ह्याच्यामध्ये अंतर्मनाचं शास्त्र आहे, power of your subconscious mind ह्याचं शास्त्र आहे. म्हणजे काय, तुम्ही जो विचार करता, इतरांसाठी असू दे किंवा तुमच्यासाठी असू दे, तो विचार तुमच्या अंतर्मनात जातो आणि अंतर्मन ते घडवून आणतं. कारण अंतर्मन हे ईश्वरी शक्तीशी जोडलेलं असतं. मी मगाशी सांगितलं तुम्हाला की हे मन हे त्या शक्तीचाच आविष्कार आहे. आविष्कार म्हणजे प्रगटीकरण आहे, तिथूनच निर्माण झालेलं आहे.
हं. हं.
त्यामुळे हे मन त्या शक्तीशी जोडलेलं असल्यामुळे सगळी शक्ती तिथून येते. आणि ईश्वरी शक्ती किती मोठी आहे, ईश्वरी शक्ती काही करू शकते.
हं.
तसं ही अंतर्मन याच्याकडे जी शक्ती आहे ते काहीही करू शकतं. पॉवर ऑफ सबकॉन्शियस माइंड तुम्ही ऐकलं असेल, तर ही सबकॉन्शियस माइंडची जी पॉवर आहे ना, ही इन्फायनाईट आहे.
हो.
It can do anything, it can undo anything. दोन्ही.
हे सगळं संबंध आहे तुमच्या विचारांशी. कारण सबकॉन्शियस माइंड म्हणजे सब्जेक्ट टू कॉन्शियस माइंड. म्हणजे त्याच्याकडे शक्ती आहे, पण ही शक्ती तुमच्या विचारांप्रमाणे कार्य करत असते. तुमचा विचाराला आकार देण्याचं काम अंतर्मन करतं. म्हणून तुमचा विचार जर त्याचं वाटोळ होऊ दे असेल तर वाटोळ हा शब्द तुमच्या आतमध्ये जातो आणि तुमचं अंतर्मन तुमचं वाटोळ करतं, त्याचं नाही.
हं.
समजलं?
हं.
म्हणून दुसऱ्यांचं वाईट इच्छिणं हे आपल्या दृष्टीने वाईट आहे. म्हणून कॉम्पिटिशनला यशस्वी व्हावं अशी इच्छा केली, त्याची भरभराट व्हावी अशी इच्छा केली तर त्याची होईल तेव्हा होईल, पण ह्या इच्छा तुमच्या अंतर्मनात जातात आणि तुमची भरभराट करतात, तुम्हाला यशस्वी करतात. मग आता ह्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे?
हं.
पण आपण काय करतो, त्याला कसं खाली पाडता येईल, म्हणजे चालू असतं आपलं, त्याला कसं खाली पाडता येईल.
हं.
मी कॉर्पोरेटमध्ये काम केलं आहे म्हणून मला माहिती आहे, या कॉर्पोरेटमध्ये एकमेकांना पाडण्यासाठी खूप केलं जातं.
खरं आहे.
पण हे करण्याचा आपला वेळ फुकट घालवण्यापेक्षा त्यांना त्यांचं काम करू दे, आपण त्यांच्यातनं काय शिकता येईल तेवढं शिकून घ्यायचं. शिकणं म्हणजे पाहिजे आपल्याला, कारण जेव्हा एखादा माणूस मोठा होतो तो काहीतरी कारणामुळे होतो ना, मग ती पद्धत आपण अवलंबू शकतो, पण त्याचं डाऊनफॉल व्हावं असं इच्छा करायचं नाही.
हं.
ती इच्छा तुम्हालाच महागात पडणार आहे.
हं.
म्हणून हे जे शास्त्र समजलं तुम्हाला की आपलं अंतर्मन खूप पॉवरफुल आहे आणि या अंतर्मनाला तू आणि मी कळत नाही, कारण अंतर्मन ही चैतन्य शक्तीशी जोडलेलं आहे आणि ही चैतन्य शक्ती जी तुझ्यामध्ये आहे तीच माझ्यामध्ये आहे.
हं. हं.
त्यामुळे शक्तीला तू आणि मी वेगळे नाही आहे, मगाशी मी सांगितलं.
हं. हो.
त्यामुळे ही शक्ती आहे ना, तू आणि मीसाठी काम करत नसून तुम्ही काय बोलता, तुम्ही काय विचार करता, त्या विचाराला पकडते. म्हणून शब्द खूप महत्त्वाचे असतात.
हं. हं.
दुसऱ्यांचं वाटोळ म्हटलं तुमचं वाटोळ होणार आहे, दुसऱ्यांची भरभराट म्हटली तुमची भरभराट म्हटली, ह्यानी काय त्यांची भरभराट होते नाही, ती त्यांची भरभराट त्यांनी करायची असते.
हं.
पण आपली इच्छा जर चांगली असेल त्यांची पण भरभराट होते. हे तुम्हाला यशस्वी करायला उपयोगी पडतं. म्हणून यशस्वी होण्याचा मार्ग हा या डेफिनेशनमध्ये आहे. यशाचं डेफिनेशन काय आहे? तुम्ही यशस्वी होऊन, आम्ही स्वतःला सोडतच नाही आहे. पहिला मी म्हणतोच आहे, मी यशस्वी होऊन इतरांना जर मी यशस्वी होण्यासाठी मदत केली, मदत म्हणजे डायरेक्ट करायची पण गरज नाही, नुसती इच्छा जरी केली तरीसुद्धा तुमचं यश तुम्हाला मिळू शकेल. तुम्ही खऱ्या अर्थाने यशस्वी व्हाल. समजलं? आणि मी तुम्हाला दुसरी पण उदाहरणं दिली, वेंडरचं उदाहरण दिलं.
हो.
तुमचे एम्प्लॉईज जर खुश नसतील तरी तुम्ही यशस्वी होऊ शकत नाही.
खरं आहे.
म्हणून त्यांचा बेनिफिट कशामध्ये आहे ह्याचा पण विचार केला पाहिजे, त्याचा पण स्वार्थ जपला पाहिजे.
हं.
आपण यशस्वी होताना आपला स्वार्थ जपतो, पण आपला स्वार्थ जपतो तसं इतरांना पण स्वार्थ आहे हा विचार करत नाही.
हं.
कळलं की नाही?
हं.
म्हणून आपला स्वार्थ जपताना तुम्ही इतरांचा स्वार्थ जपायचा प्रयत्न केला तर संघर्ष कमी होईल आणि तुम्ही टॉपला जाल, टॉपला जाल.
यश. टॉप.
नुसतं असं नाही, यशस्वी व्हाल, खऱ्या अर्थाने यशस्वी व्हाल. तुमचा स्ट्रेस कमी होईल, स्पर्धा तुम्हाला त्रास देणार नाही, सगळ्या बाजूने तुमचं. पण लोकांना हे पटत नाही. लोकांना वाटतं मला काय करायचं त्यांचं, त्यांचं काय करायचं नाही. त्याला फक्त तू इच्छा चांगली कर, वाईट इच्छा करू नको, एवढंच कर ना, एवढं तर करता येतं. त्याला जाऊन काय मदत करायची इच्छा नाही आपल्याला, किंवा करायची गरज नाही आहे की बाबा तू असं असं करा मी तू पुढे जाशील, असं सांगायची गरज नाही. त्याला त्याच्या मार्गाने यशस्वी होते, पण आपण फक्त इच्छा करणं हे आपल्या हातात आहे, ते करू शकतो. मग खऱ्या अर्थाने यशस्वी होऊ शकतो.